नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. अटल सेतूवर पहिला अपघात, वाहनानं पुलाच्या दुभाजकाला दिली धडक. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला वेळ द्यावा, सुनील तटकरे यांचे जरांगेंना आवाहन. श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन, नागरिकांमध्ये पाहायला मिळते उत्साहाचे वातावरण. आणि कॅन्सर जनजागृतीसाठी पेणमध्ये महिलांची धाव, साडेसातशेहून अधिक महिलांनी घेतला सहभाग. पाहुयात सविस्तर वृत्त. अटल सेतूवर रविवारी पहिला अपघात झालाय. अपघातात एका कारचं नियंत्रण सुटलं आणि कार दुभाजकाला धडकली आणि नव्याने बांधलेल्या मुंबई ट्रान्स हार्बर लिंकवर रविवारी कोसळली. मुंबई ट्रान्स हार्बर लिंकवर झालेल्या अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आलाय. रविवारी दुपारी तीन वाजता पूल वाहतुकीसाठी खुला केल्यानंतर हा अपघात झाला. हे वाहन मुंबईकडे जात असताना हा अपघात झाला. पुलावर उरणच्या दिशेने बारा किलोमीटर अंतरावर चालकाचं वाहनावर नियंत्रण सुटल्यानं वाहन पुलाच्या दुभाजकावर आदळले. ही कार एक महिला चालवत होती. कारमध्ये एक माणूस आणि एक मूल प्रवास करत होते. यावेळी अपघातस्थळी तातडीने मदत पोहोचवण्यात आली. यात दोन जण जखमी झाल्याचं वृत्त आहे. या अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर आज समोर आला आहे. मनोज जरांगे यांच्यासह लाखोंचा समुदाय मुंबईच्या दिशेने निघालाय. नवी मुंबई वाशी येथे त्यांचा मुक्काम असणार आहे. त्यामुळे सकल मराठा समाजाच्या वतीनं आंदोलकांना जेवण पाण्याची व्यवस्था केली असली तरी मराठा समाजाच्या महिलांच्या वतीने चार भाकरी प्रेमाच्या आपल्या मुलांच्या भविष्याच्या अशी थीम राबवून सर्व महिलांच्या घरी जाऊन जनजागृती करत प्रत्येक घरातील महिलेने चार ते दहा भाकरी आणि चटणी देण्याचा निर्णय घेण्यात आलाय, जेणेकरून एकही मराठा बांधव उपाशी राहू नये. या सकल मराठा समाजाच्या महिला जनजागृती करत आहेत.
जेवणाची सोय केलेली आहे, पण आपला एकही मराठी बांधव उपाशी न न जावो यासाठी आम्ही या भाकरींचं आयोजन केलेलं आहे आणि त्याच प्रमाणात जास्त प्रमाणात पिठलं भाकर आणि चार भाकरीऐवजी दहा भाकरी देणार आहोत. आपलं एक आणि महिलांसाठी महिलांसाठी आरोग्य सेवा असेल तर त्याचंही नियोजन केलेलं आहे. पाण्याचं नियोजन महिलांची आपलं एक्झिबिशन सेंटर आहे वाशीचं, तिथे सोय केलेली आहे. तिथं हॉस्पिटल हॉस्पिटल म्हणजे डॉक्टरांची पण आम्ही व्यवस्था केलेली आहे. तिथं पोलीस, लेडीज पोलीस म्हणून तिथं आम्ही नियोजित केलेलं आहे. त्यांचं सकाळपासून चहा नाश्ता, तिथं टॉयलेट बाथरूमची सगळ्या सोयी आम्ही त्यांचं नियोजन त्या केलेलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी नवी मुंबईतील नामदेव भगत आयोजित आगरी कोळी महोत्सवाला भेट दिली असता त्यांनी मराठा आरक्षण आणि राम मंदिर लोकार्पण सोहळ्यावर प्रतिक्रिया दिली आहे.
नामाने आज जल्लोष त्या ठिकाणी होतो आहे आणि त्याच्यामुळे गेल्या अनेक शेकडो वर्षाची सबंध भारतीयांच्या मनामध्ये असलेली जी काय आत्मिक भावना होती ती आज त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा मंदिराची अयोध्येच्या नगरीमध्ये त्या ठिकाणी होत असतानाच आम्हाला सर्वांना त्या गोष्टीचा अतिशय मनापासूनचा खूप आनंद त्या ठिकाणी आहे. सकल मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत भूमिका आहे. पण ते आरक्षण दिलं जात असताना दोनदा आरक्षण उच्च न्यायालयाने एकदा आणि सर्वोच्च न्यायालयाने एकदा रद्दबदल ठरवलं. त्यातल्या त्रुटी लक्षामध्ये ठेवत आज महायुतीचं सरकार एकनाथरावांच्या नेतृत्वाखाली जे काही काम करत आहे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी वचनबद्ध आहे. कायद्याच्या कसोटीवरती ते आरक्षण टिकवण्याचं देण्याचं असल्यामुळेच त्या त्रुटीची पूर्तता करण्यासाठी काही कालावधी लागेल. आज माझी मनोज जरांगे पाटलांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे की काला काही कालावधी या कारणासाठी कायदेशीर पूर्तता करण्यासाठी जो लागेल तो त्यांच्याकडनं मिळावा अशी माझी मनापासूनची त्यांना विनंती आहे. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता दिलं जाणारं आरक्षण चिरकाल पद्धतीने टिकेल या पद्धतीने सरकार युद्ध पातळीवरती प्रयत्न करते आहे. शेवटी सरकार आपल्या परीने त्याच्यामध्ये तोडगा काढण्याचा प्रयत्न करत आहे. माझी आपल्यामार्फत मनोज जरांगे पाटलांना विनंती आहे की राज्य सरकार करत असलेल्या प्रामाणिकपणाचे प्रयत्न लक्षामध्ये घेता टिकाऊ आरक्षण द्यायचं असल्यामुळेच जेवढा कालावधी लागतो तेवढा त्यांनी जर काही दिला तर महाराष्ट्रातील गेले दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या प्रश्नाला योग्य पद्धतीने न्याय त्या ठिकाणी मिळू शकेल.
तर अयोध्येतील राम मंदिर साकारण्यात देशातील कारसेवकांची महत्त्वाची भूमिका होती. त्यामुळे रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्गात खासदार विनायक राऊत यांनी कारसेवकांचा सत्कार सन्मान केला. यावेळी त्यांनी पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्यासोबत नाशिकमधील काळाराम मंदिरात प्रभुराम मंदिर प्रतिष्ठापना सोहळा साजरा करणार आणि महाआरती केली जाणार असल्याची माहिती दिली आहे.
त्या कारसेवकांच्या योगदानातून, त्या कारसेवकांच्या बलिदानातून आजचं प्रभू रामचंद्रांचं अयोध्येतील मंदिर उभं राहत आहे, हे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्या रामसेवकांची, कारसेवकांची, कारसेवकांचा सन्मान करणं हे आमचं कर्तव्य आहे, त्या अनुषंगाने घडवून आणलेलं आहे. आपल्या प्रत्येक रामभक्ताच्या मनामध्ये होतं की प्रभू रामचंद्राचं मंदिर त्या ठिकाणी व्हायला पाहिजे आणि सुदैवाने ज्या पद्धतीने या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला, कारसेवकांची कारसेवा त्या ठिकाणी झाली, त्यातूनच आज रामलल्लाचं हे भव्य दिव्य मंदिर उभं राहतं आहे. त्यामुळे नक्कीच प्रत्येकाच्या हृदयामध्ये हा रामलल्लाची प्रतिमा निर्माण झालेली आहे आणि आम्ही प्रभू रामचंद्राच्या मंदिराकडे श्रद्धेचं प्रतीक, भक्तीचं प्रतीक आम्ही पाहतोय. राजकारणासाठी त्याचा उपयोग आम्ही कदापि करणार नाही आणि कोणी करू नये. उद्या प्रभू काळारा का काळाराम मंदिरामध्ये प्रभू रामचंद्राच्या प्रतिमेचं पूजन ठीक साडेपाच वाजता होईल. साडेपाच ते सव्वा सहा प्रभू रामचंद्राच्या काळाराम मंदिरामध्ये पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे सपत्नीक आणि परिवारासहित उपस्थित राहतील आणि तिथे पूजा झाल्यानंतर नाशिकच्या गोदा तीरावर प्रत्यक्षात गोमातेची महाआरती ही बरोबर पावणे सात ते सात वाजता सुरू होईल आणि त्या ठिकाणी आम्ही प्रभू रामचंद्राची गोदा मातेची आरती करून प्रभू रामचंद्राच्या प्रती एक जी सेवा आहे ती त्या, त्या ठिकाणी सादर करू.
आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस अयोध्येतील राम मंदिरात प्रभू श्रीरामाचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्याची तयारी फक्त अयोध्येत सुरू नाही तर देशभरात रामभक्त या सोहळ्याची आपापल्या गावात आणि परिसरात तयारी करत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा तालुक्यात देखील सोहळ्याचा उत्साह मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. लांजा येथे ठिकठिकाणी आकर्षक सजावट, विद्युत रोषणाई करण्यात आली आहे.
आज खूप मोठा आनंदाचा सण आहे. अयोध्येला रामाचं प्राणप्रतिष्ठा सोहळा राम राममूर्तीचा, त्यानिमित्ताने आम्ही आनंदाने आमच्या घरी पण सजावट करून, गुढ्या तोरणे उभारून, रांगोळी काढून स सण साजरा करतो आहे. उत्सव, आनंदोत्सव साजरा करतो आहे. याचा आम्हाला खूप आनंद आहे. हिंदू संस्कृतीचा हा सर्वात मोठा सण आहे. हा जगभर साजरा होतो आहे. हरी जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
म्हसळा तालुक्यातील जांभूळ या गावातील शुभम भेकरे या तरुणाने तब्बल पाचशे बारा चौरस फूट श्रीरामांचं चित्र रेखाटलंय. यासाठी त्याला पाचशे चाळीस मोठे कागद लागले असून चारकोलच्या साहाय्याने श्रीरामाची सुंदर मूर्ती रेखाटण्यात आली. हे काम करण्यासाठी शुभमला तब्बल पाचशे तास लागले असून आपल्या कामाची गिनीज बुकमध्ये नोंद होईल अशी अपेक्षा त्याने व्यक्त केली आहे.
नमस्कार, माझं नाव शुभम प्रभाकर भेकरे. मी म्हसळा तालुक्यातील जांभूल या खेडेगावात राहतो आणि तुम्हाला तर सर्वांना माहीतच आहे, आपल्या बावीस तारखेला श्री श्रीरामांचं भव्य दिव्य मंदिराचं उद्घाटन आहे. तर त्यासाठी मी हे श्रीरामांचं भव्य दिव्य चित्र साकारले आहे. तर हे चित्र पाचशे बारा स्क्वेअर फीटाचं आहे आणि याला पूर्ण बनवायला मला पाचशे जवळजवळ पाचशे तास लागले आहेत आणि यासाठी मी खूप मेहनत घेतलेली आहे. मी एक रामभक्त असल्यामुळे या भक्तीपोटी हे सर्व केलेलं आहे.
तर किल्ले रायगड येथे अयोध्या येथील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचा औचित्य साधून गडदेवता श्री शिकाई देवी श्री जगदीश्वर मंदिर येथे अभिषेक आणि पूजन कार्यक्रम रायगड जिल्ह्यातील महाडमधील कोकणकडा मित्रमंडळाने आयोजित केला होता. देशभरात श्रीराम मंदिर कार्यक्रमाच्या निमित्तानं विविध कार्यक्रम होत असताना हिंदवी स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड येथे मंत्रघोषात विधिवत अभिषेक आणि पूजन करून कोकणकडा मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी अयोध्येवरून आलेल्या पवित्र अक्षता रायगडवरील विविध देवता आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळी तसेच सिंहासनस्थळी मेघडबरी येथे वाहून दर्शन घेतलंय. यावेळी कोकणकडा मित्रमंडळाचे अध्यक्ष सुरेश पवार, राजपुरोहित प्रकाश स्वामी जंगम, पंकज चौधरी, रोहित पवार आदी मोठ्या संख्येने विद्यार्थी, शिवभक्त उपस्थित होते.
एन व्ही जी एज्युकेशन फाउंडेशनची कोयनायन स्कूल आणि ओव्हरकॉम यू एस यांच्या संयुक्त विद्यमाने पेण येथे महिलांसाठी वॉकथॉनचे आयोजन करण्यात आले होते. या वॉकथॉनमध्ये सातशे पन्नास महिलांनी सहभाग घेतला होता. या वॉकथॉनचा मूळ उद्देश कॅन्सर जनजागृती करणे हा होता. अनेक महिलांनी हातात कॅन्सर विरोधी स्लोगन घेतलेले फलक घेऊन मोठ्या उत्साहात वॉकथॉन पूर्ण केली. पेणमध्ये झालेल्या पहिल्या महिला वॉकथॉनमध्ये महिलांचा उत्साह वाखाणण्याजोगा होता. बारा ते बहात्तर वयोगटापर्यंतच्या महिलांनी यामध्ये सहभाग घेतला होता. स्पर्धेच्या थीमप्रमाणे महिलांनी आकर्षक पारंपरिक वेशभूषा केल्या होत्या. यामध्ये अगदी ग्रामीण भागात महिलेच्या पोशाखापासून गुजराती, मारवाडी, पंजाबी आणि महाराष्ट्राची पारंपरिक नऊवारी साडी नेसलेल्या असंख्य महिला यामध्ये सहभागी झाल्या होत्या.
आणि overcome foundation U S A यांच्या माध्यमातून पेण शहरातील महिलांसाठी जो प्रथमच वॉकेथॉनचा कार्यक्रम ज्यांनी आपल्यासाठी आयोजित केला आहे, त्या आपल्या सगळ्यांच्या आवडत्या लाडक्या डॉक्टर सोनाली वनगे मॅडम, त्यांनी आपल्यासाठी टाळ्या वाजवायला सांगितल्या, पण खरं तर टाळ्या त्यांच्यासाठी पहिल्यांदा वाच वाजल्या पाहिजेत. मॅडम रोटरी क्लबच्या अध्यक्ष झाल्या तेव्हापासून या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही जास्त जवळ आलो, पण त्यांच्यातला मी एक गुण बघितला की त्या डॉक्टर असल्यामुळे आपण प्रत्येक वेळेस बोलतो की काळजी घ्यायला पाहिजे, काळजी घ्यायला पाहिजे, पण आजार होऊ नये म्हणून काळजी घ्यायला पाहिजे, त्यासाठी काय करायला पाहिजे यासाठीचे सातत्याने प्रयत्न करणाऱ्या मॅडमबद्दल खरंच मी मनापासून कौतुक करते.
नमस्ते. आम्ही सर्व कोनायसन स्कूलतर्फे आणि overcome foundation U S A तर्फे आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभारी आहोत. आज आमचा ट्रॅडिशनल वेअर सारी वॉकेथॉन हा प्रोग्राम होता. हा जो प्रोग्राम होता हा कोनायसन स्कूल, एन व्ही जी एज्युएंचर फाउंडेशनचं कोनायसन स्कूल आणि ओव्हरकम फाउंडेशन यू एस ए मधली संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने झाला. याचा मेन कॉज होता woman health, walk for woman health, ovarian cancer awareness walk. Ovarian cancer हा खूप मोठा प्रॉब्लेम आजकाल घराघरात बघितला जातोय, पण त्याच्याबद्दल माहिती नसल्यामुळे खूप स्त्रिया ह्या आजाराला बळी पडत आहेत. जर प्रत्येक स्त्रीला ह्या आजाराची अगोदरपासून जर माहिती दिली आणि हा आजार जर अगोदरच्या स्टेजमध्ये डिटेक्ट झाला तर त्या स्त्रीचा जीव आपण नक्कीच वाचवू शकतो. पण समजा जर हा आजार उशिरा डिटेक्ट झाला तर ह्याच्यामध्ये त्या स्त्रीला आपले आयुष्य गमावण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. म्हणून सगळ्यात जास्त ओव्हॅरियन कॅन्सरची काळजी आणि त्याचा अवेअरनेस आपल्याकडे होणं गरजेचं आहे आणि त्याच विचाराने आम्ही एकत्र येऊन हा आजचा प्रोजेक्ट राबवला आहे. कोनायसन स्कूलचं नेहमी असंच उद्दिष्ट असतं की प्रत्येक गोष्ट करताना ती समाज उपयोगी असेल, ज्यांनी सगळ्यांना आपण एकत्रित घेऊन आपण पुढे जाऊन सगळ्यांचा आपण उत्कर्ष करू शकतो, सगळ्यांना अवेअर करू शकतो, आजारातनं वाचवू शकतो, सगळे एकत्र चालण्याची किंवा कुठल्या विचारांना दिशा देऊ शकतो. असे प्रोग्राम आम्ही दरवेळी अरेंज करत असतो आणि त्याच्यामधलाच हा एक प्रोग्राम होता आणि आज हा अत्यंत उत्तम रीतीने संपन्न झाला, साजरा झाला असं म्हणू शकतो आपण. सेलिब्रेशन झालं. This was celebration for woman health आणि हा वॉक आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानेच होऊ शकला. याच्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे खूप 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 आभार मानते. Thank you so much.
Poladpur तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत भोगाव खुर्द हद्दीत भरगच्च अशा विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी भोगाव कातळी मुख्य रस्ता नव्वद लाख रुपये, भोगाव खुर्द भैरी कुंबळजाई रस्ता वीस लाख रुपये, चंद्रकांत पार्टे यांच्या घराकडे जाणारा रस्ता पंधरा लाख रुपये, येलंगेवाडी ते मनवेधार रस्ता पन्नास लाख रुपये अशा एकूण एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांच्या रस्त्यांचे भूमिपूजन आमदार भरत गोगावले, माजी रायगड जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी तालुका प्रमुख निलेश अहिरे, जितू सावंत, सतीश कदम, लक्ष्मण मोरे, सरपंच प्रियंका कदम, उपसरपंच कुंदा चिकणे, सरपंच संघटनेचे अध्यक्ष राकेश उतेकर आदी उपस्थित होते.
चांगला रस्ता आपल्या हद्दीतून चाललाय टनेलच्या बोगद्याच्या रूपाने. त्यानंतर आपली पाण्याची योजना असेल, अंतर्गत हे रस्ते जेवढे त्यांनी जे काही खराब केलेले ते सगळे तर करून देतोयच आपण, परंतु त्याच्या व्यतिरिक्त शासनाच्या माध्यमातून आपल्याला जेवढं जेवढं करायचं आहे तेही आपण करतोय. जसे आता बोर्डावरती लिहिले ते आपण शासनाने टाकलेले पैसे आहेत, आपल्या मुख्यमंत्र्यांनी दिलेले, आम्ही सुचवलेले, आणि तो एक रस्ता येलंगेवाडीपासून आमच्या शिवाजीच्या गावापर्यंत आपण नेतोय. एक टप्पा आपण आता पहिला टाकलेला आहे, तर त्याला काहीतरी ग्रह लागलेले आहेत, ग्रह दिशा, ते ग्रह काढू, नाहीतर मग त्याला वाढू, काय करायचं ते. त्याचं कारण म्हणजे शेवटी जर माणसं आपण आहोत, एकमेकाने एकमेकाला समजून नाही घेतलं तर तुम्हाला माणसाचा अवताराचा काय उपयोग नाही आहे. कारण गेले अनेक वर्ष तिथली लहर रहदारी आहे की असं नाही की बाबा हा नवीनच आता आमचं चोंड खराब करतोय, काय करतोय, अशातला भाग नाही आहे. परंतु जे काय असेल ते तुम्ही तुमचं काम कॉन्ट्रॅक्टरनी सुरू करावं, पुढं काय असेल त्याला आम्ही सामोरं जाऊ, त्याची काळजी करायचं कारण नाही आहे. म्हणजे तो रस्ता दोन्हीकडनं घेतोय. आपण शिरवलीच्या मोल्याच्या तिथून पण घेतोय आणि इकडून पण, दोन्हीकडनं. ते काय बुवा मला दिसलं कुठंतरी तो, हा आहेत मंडळी. काय तर मंडळी, जो आम्ही शब्द दिले तो आम्ही पुरे करतोय, तर आम्ही हटणार नाही. पण तुम्ही शब्द नंतर पाच वर्षांनी आशीर्वाद देताना हात इकडं तिकडं होता कामा नाही, आता मग हाताला अवतार भरल, लक्षात ठेवा, वतरान भरल, वतरान अवतार नाही, नाही का? त्याचं कारण आहे म्हणजे एका एका गावाला एक एक दोन दोन कोटी रुपये आम्ही देतोय. असं नाही की बाबा पाच दहा लाख रुपये दिले तुमचं हे करतोय. मग आम्ही काय सांगतोय, तुमचं पाच वर्षात एकदा आशीर्वाद द्यायचा आहे आणि पाच वर्ष आम्ही तुमची सेवा करतोय वेगवेगळ्या स्वरूपातून, म्हणून तुम्हाला आम्ही सांगतो. तर जे काय इतर पण मंडळी आहेत त्यांना सांगा की आता आपण सरकार आपला मुख्यमंत्री आमदार मी आहे, त्यामुळे माझं कर्तव्य आहे या संपूर्ण भागाभागात. ते काय आता दरेकर मामा आले ते तर कुठल्या कुठंच रस्ता न्यायला सांगता येईल. एकतर आपण
नवीन आता पुन्हा मुख्यमंत्री साहेबांनी पुन्हा पन्नास कोटी रुपये आमदारांना आपल्याला पोला महाड पोलादपूर विधानसभासाठी दिले. आपल्या वाट्यावरती दहा कोटी आले, पाच कोटी व्ही आर रोडला, पाच कोटी ओडीआर रोडला. आपले रस्ते शिल्लक नाही राहिले. बघा, एक दिवस असा होता, पदारबा भाई तुम्ही नवीन काय सुचू नका त्या रमेशला घेऊन, म्हणजे गाडी घेऊन जायला परत काहीतरी यादी करून. व्ही आर रोड म्हणजे त्याला शासनाचा क्रमांक पाहिजे. हा, ओडीआर रोड म्हणजे इतर जिल्ह्याला मिळणारा रस्ता आहे, त्याचा क्रमांक पाहिजे, असेच रस्ते आहेत. आता जे क्रमांक सापडले मागच्या वेळेला राकेशने शोधून दिले, इकडचं तिकडं तिकडं तिकडे लावले सगळे, ती एक कला आहे. यशवंत जर रितसर शोधायला गेलो तर ते वेगळं आहे. परंतु तुम्ही कागदाला कागद, आता ग्रामसेवक मॅडम या ठिकाणी आहेत, इथे कसं आहे, कागदाला कागद लागला पाहिजे. प्रशासन काय बघतं की हा रस्ता शासनाच्या आराखड्यामध्ये मंजूर आहे का, आणि मग तो सगळं जुळवल्यानंतर आज कोट्यवधी रुपयाची कामं तुमच्या इथे पडली. तर म्हणून या अखंड कोंडी विभागामध्ये काल मला एका कार्यकर्त्याने कुडपणला जाताना विचारलं, आमचा ज्ञानेश्वर मोरे, की तुम्ही आम्हाला काय दिलं कोंडी विभागात, कामच नाही आमच्याकडे. तर म्हणजे उद्या सकाळी भोगावलं आहे, उद्या सकाळी भोगावला मला अकरा वाजता बराबर माझ्या गाडीमध्ये आहे. मग त्या ठिकाणी ते प्रस्तावनेमध्ये तिथला माजी सरपंच वाचील कामं किती दिलीत ती, आणि मग कामं नुसती दिली घरी बसून मिळत नसतात, कामाचा पाठपुरावा केला पाहिजे, ते मागं सतत राहिलं पाहिजे, सतत त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. त्यासाठी ग्रामपंचायत निवडून देताना सक्षम लोक, हुशार लोक आपण या ठिकाणी अनुभवी लोक निवडून दिली तर त्या ग्रामपंचायतीचा विकास होतो. म्हणून भोगावला जवळजवळ.
श्री भोगा बुद्रुक इथे एक आपण भूमिपूजन सोहळा व उद्घाटन सोहळा तीस एक दोन हजार बावीस रोजी संपन्न केला होता. साधारण त्या रस्त्याचं आणि त्या कामांचं कॉस्ट होती एक कोटीपर्यंत आणि एक कोटीचं काम पूर्ण करून त्यांचा उद्घाटन सोहळाही आपण ते दिमागदार पद्धतीने त्या कार्यक्रमामध्ये पार पाडला. त्या अनुषंगाने काही वर्षांनी एक साधारण वर्षभराने आमच्या ग्रामपंचायतीचं इलेक्शन लागलं. इलेक्शन झाल्याच्या नंतर लोकांना आपण उत्तर विकास कामाने दिलं आणि लोकांनी आपल्याला उत्तर शंभर टक्के दिलं. सातच्या सात नव्हे तर आठच्या आठ सदस्य शिंदे गटाचे आहेत. ही पोच पावती आमदार साहेबांच्या माध्यमातून आपल्याला भेटलेली आहे. असो असे अनेक विकास कामे. सध्या नल पाणी पुरवठा योजना भोगाव बुद्रुक जलजीवनमधून पासष्ट लाखाची योजना काम चालू आहे. जवळजवळ नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे. आदिवासीवाडी पंचवीस लाखाची नल पाणी पुरवठा योजना काम वीस टक्के पूर्ण झालेलं आहे. जवळजवळ हे एक कोटी पंच्याहत्तर लाखाची योजना साधारण भोगाव ग्रामपंचायतमध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये अडीच कोटीची कामं ही प्रगतीपथावरती आहेत. काही दिवसामध्ये आता सर्वच प्र-, प्रस्तावनेमध्ये सर्वच सांगायचं असतं. ग्रुप ग्रामपंचायत भोगाव खुर्द या कार्यालयाचं चाळीस लाखाचं काम काही दिवसामध्ये आपल्या, आपल्याकडे येत आहे. अंतर्गत रस्ते आहेत, स-, सभागृह आहे, वॉल कंपाऊंड आहे, शाळा संरक्षण भिंत आहे. या सर्वांची कॉस्ट साडेतीन लाख म्हणजे जवळजवळ ह्या वर्षी भोगाव ग्रामपंचायती ह्या वर्षी होणारी कामं साडेसहा कोटीची होतील. हा, आणि ह्याला भाव बंधारे बंधारे एक पंच्याहत्तर लाख, एक सदुसष्ट लाख असे हे दोन बंधारे त्याच्यामध्ये कन्वर्ट केलेले आहेत.
बंधारे बंधारे.
असे साडेसहा कोटीची प-, ह्या ग्रुप ग्रामपंचायत भोगाव खुर्दमध्ये विकास कामे होत आहेत. सध्याच्या स-, परिस्थितीमध्ये आम्ही असं
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.